सोमवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी शहरातील संगमनेर नाकाजवळील सरस्वती नदी काठावरील भागात असलेल्या मुमताज शेख यांच्या घरात शॉर्ट सर्किटमुळे आग लागून घरातील सर्व चीजवस्तू जळून खाक झाल्याची घटना घडली. स्थानिक नागरिक व अग्निशामक दलाच्या जवानांच्या प्रयत्नाने आग विझवण्यात आली आहे.
सोमवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी शहरातील संगमनेर नाकाजवळील महात्मा फुले विद्यालय परिसरात सरस्वती नदी काठावरच्या वस्तीत असणाऱ्या मुमताज शेख त्यांच्या राहत्या घराला शॉर्ट सर्किटमुळे पहाटे चार वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. मुमताज शेख या खाजगी रुग्णालयात कामास आहे. ते कामावर असताना ही घटना घडली. सकाळी सहा वाजेच्या सुमारास परिसरातील रहिवाशांचा हा प्रकार लक्षात आला. घरातून धूर निघत असल्याने हा प्रकार लक्षात आला. घटनेची माहिती प्रभागातील नगरसेविका प्रणाली भाटजिरे यांचे पती उदय घोळेसर यांना मिळाली. त्यांनी तात्काळ अग्निशामक दलाला घटनास्थळी पाचारण केले व आग विझवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. मात्र या आगीत घरातील दोन फ्रीज, एक टीव्ही, कपाट जळून खाक झाले असून ॲल्युमिनियमच्या घरगुती भांडे आगीत वितळून गेले आहेत. घरात ठेवलेले ढोल ताशे देखील जळून राख झाले आहेत. या आगीत मुमताज शेख यांच्या सर्व गृहोपयोगी वस्तू राख झाल्या असून यात शेख यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.